तर तुम्हाला जवळपास सर्वांना माहित आहे की जवळपास तीन आठवडे झाले. हॅलो, पाच मिनिटात सगळा मुद्दा सांगतो, सुरुवात कशी झाली होती. तर तीन आठवड्यापूर्वी तीन आठवड्यापूर्वी G D C I S academy या चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज युट्यूबच्या माध्यमातून हे सांगत होतो की ओव्हरलॅप एक्झाम होत आहे. सुरुवातीला एक अट्टाहास होता आपला की प्रथम जे समाज कल्याणची परीक्षा होती ती पुढे जावी, ती गेली नाही. त्यासाठी खूप आपण प्रयत्न केले. जवळजवळ शंभर एक जे एम एल ए आहेत, खासदार, आमदार, मंत्री यांना आपण निवेदनं पाठवली. आम्ही रात्र रात्र बसून निवेदनं बनवली, ती पाठवली, त्याचे प्रूफ दिले, तरीही कोणीही काही रिस्पॉन्स दिला नाही. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट, दुसरा आठवडा खूप पॅनिक केला, त्याच्यामध्ये खूप लोकांनी त्रास दिला. आपलेच लोक हे ओव्हरलॅप एक्झामला मान्यता देत होते, त्याच्यामुळं तेही मुद्दा दुसऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा लावून धरला. आजचा तिसरा आठवडा आहे आणि एक परीक्षा आपली हातातून गेली. आता ही तिसरी प-, दुसरी परीक्षा एम पी एस सीची आणि याच दिवशी पंचवीस तारखेला I B P S क्लर्कची परीक्षा आहे आणि ती परीक्षा डिक्लेअर झाली होती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ला. त्या
बरोबर आहे, बोला. बरोबर आहे, बोला सर. ए गप्पा सर.
आर आर बीची, सॉरी क्लर्कची. आणि त्याच दिवशी आयोगाने दोन तीन वेळेस परीक्षा पुढे ढकलली. ढकलत असताना तारखा हे त्यांना माहिती असायला पाहिजे होत्या. ते मुद्दा आपण रोजच्या रोज रोज आपण युट्यूबच्या माध्यमातून हे सर्वांना, सगळ्या विद्यार्थ्यांना जवळपास माहिती होतं. आणि नंतरच्या काळामध्ये जो सगळेच आपली कोर टीम हे मीटिंगच्या माध्यमातून सगळे एकत्र येऊन आम्ही हेच सांगत होतो की ही परीक्षा ओव्हरलॅप होते. I B P S आणि एम पी एस सी आपल्याच शेजारचं एक राज्य आहे, त्यांनी स्वतः मंत्र्यांनी कर्नाटक राज्य के पी एस सी यांनी स्वतः एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्या माध्यमातून हे ओव्हरलॅप एक्झाम होत होत्या, त्या काही पुढे ढकलल्या. तसंच माननीय आयोगाला हेच मागणी आहे की परीक्षा पुढे ढकलली पाहिजे काही दिवस. याच्यामध्ये दोन्ही विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. जवळजवळ I B P S क्लर्कच्या ज्या जागा आहेत त्या सहा हजार एकशे अठ्ठावीस जागा आहेत आणि त्या जागा जर समजा महाराष्ट्रातले जे मराठी तरुण आहेत जर केंद्रामध्ये किंवा जे नॅशनल लेवलचे जेवढा काही रिक्रुटमेंट आहे त्याच्यामध्ये जर नेतृत्व करायचं नसेल तर हे सरकारनं सांगावं किंवा आयोगानं सांगावं, कारण ही परीक्षा ओव्हरलॅप झाली तर सर्वात मोठं नुकसान हे आपल्याच मुलांचं आहे. तर ही ओव्हरलॅप परीक्षा झाली नाही पाहिजे, याच्यासाठी हे सगळं अभ्यास आहे.
बरोबर आहे.
इथेच थांबायचं आपल्या सर्वांना.
ए सेव्ह करा, सेव्ह करा. सेव्ह नाही केलं, कट नाही केलं.